वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव झाला आहे. केवळ एक हजार चारशे सात मतं राजाभाऊ फड यांना मिळाले असून त्यांच्या समोरील उमेदवार रमेश कराड यांचा चौदा हजार तीनशे सोळा मतांनी विजय झाला आहे. या निवडणुकीत पहिल्यांदाच शरद पवार गटाने उमेदवार दिले होते. शरद पवार गटाचे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यात प्रामुख्याने राजाभाऊ फड यांचा हा दारुण पराभव झाला आहे. वैद्यनाथ बँकच्या निवडणुकीत पहिल्यांदाच मुंडे बहीण भाऊ एकत्र होते. पंकजा मुंडे यांनी आपले वर्चस्व कायम राखल्याचे दिसून येत आहे.
मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजाताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे. पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे. एक निकाल आता भटक्या विमुक्तमधून निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे.
शरद पवार गटाचे उमेदवार.
या निवडणुकीमध्ये रस्सीखेच बिलकुल नव्हती. तीन डिपॉझिट जप्त झालं त्यांच्या उमेदवारांचं. तीन उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत, फक्त तीन उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी.
वैद्यनाथ बँकेच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये दोघे मुंडे बहीण भाऊ एकत्र पाहायला मिळाले होते. कसं चित्र राहिलं, कसं राहिलं खेळीमेळीचं वातावरण?
हा खेळीमेळीचे वातावरण होते, दोघं असल्यामुळे आणखी फरक पडला. हो, सोपी निवडणूक झाली.
या निवडणुकीत राजाभाऊ फड यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवून आव्हान दिलं होतं, पण मात्र या ठिकाणी पराभव जो आहे तो पाहायला मिळाला.
हो, डिपॉझिट जप्त झालं ना, राजाभाऊ फडचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे.
किती मतं मिळाली होती एकूण तुमच्या उमेदवाराला त्यांना?
आमच्या उमेदवाराला चौदा हजार दोनशे चौदा हजार तीनशे बारा मतं मिळाले तर आणि समोरच्या उमेदवाराला चौदाशे सात मतं मिळाले.
सोळा हजार पैकी.
हो, सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशीपैकी.